हे गाईज, गुड इव्हिनिंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. Welcome to my YouTube channel. तर खूप दिवस गाईज आपले ब्लॉग नव्हते आले. तर आज अ, गावात आमच्या जीवदानी आईची पालखी आहे.
असतो म्हणून mini vlog छोटा असतो म्हणून मी mini vlog काढते.
तर मी म्हणून मी ब्लॉग काढते, मिनी mini vlog काढते.
कोण नवीन असेल पटकन जाऊन
माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि प- यापुढे पण खूप भारी भारी ब्लॉग येतील. आणखी सुट्टी लागल्या तर शाळेला आता, तर खूप भारी भारी ब्लॉग आपले येतील.
आता नऊ वाजल्यात नऊ आणि मी आधी तयारी केली, केस बांधायची बाकी आहेत आणि खालून
आपलं होतं यूट्यूबला मग पहिला नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर सगळे आवाज येते, कारण की नऊ वाजता सांगितलं निघायला. तर आत्या आणि नानी वगैरे खालून आवाज येतात. चला बघूया कसा होता हा ब्लॉग आणि कसा नाही. माझ्यासोबत लास्टपर्यंत जॉईन झाला. तुम्हाला मंदिरात गेलं मंदिरात गेलं तुम्हाला दाखवते. गाईस, तर माझी तयारी वगैरे झाली आणि फायनली आम्ही नानी वगैरे सगळेजण आम्ही फायनली पोचलो जीवदानी मंदिरावर. आणि तुम्हाला आवाज नसेल येत तर समजून जा, इकडे त्या ऑर्केस्ट्रासारखं काहीतरी ठेवलं आहे आणि खूप गर्दी आहे, कारण की आम्ही लेट आलो ना, म्हणून अशा माझ्यासोबत कंटिन्यू राहा, तुम्हाला सगळं दाखवेन मी. चला आता बघूया आपल्याला पाया पडायला किती टाईम लागतो. आणि गाईज, आम्ही संध्याकाळी नंतर पालखीला आलो होता, जाऊ नका नाही आला, मग तुम्हाला दाखवायला भेटेल. मी पालखीला येईनच. आणि सत्यनारायणची पूजा पण घातली आहे, कारण की जत्रा असल्या पूजा घालते. तर चला आतमधला पण मी तुम्हाला दाखवते.
अरे इकडे कोण नाही.
तर आता आमचं फायनली दर्शन झाले आणि इकडे आम्ही जेवायला आलो. आणि हा आपला थ सेकंड mini vlog आहे. फर्स्ट mini vlog कोणी बघितला असेल तर पटकन जाऊन बघा. आणि आता मी डायरेक्ट आता घरी जाऊन जेवण वगैरे आणि डायरेक्ट आता रात्री आम्ही पालखी बघायला, तेव्हा मी तुम्हाला दाखवते.
गाईस, तर इथे फायनली पालखी निघलेली आहे बघा. आणि आम्ही घरी जाऊन परत आलो पालखी बघण्यासाठी आणि दहा वाजता पालखी निघणार होती. आम्ही लगेच घरी गेलो, आणखी नानी त्यांना कामं होती म्हणून मना आणि मम्मीला. आणि असे मासे इकडे बिचारत पडल्यात.
गाईस, तर आता पालखीचा फायनली एक राऊंड झाला आणि इकडे वाजलं आम्हाला अकरा आणि आता आम्ही चाललो घरी. मी आणि श्रेया आणि नानी आलेली. मला ब्लॉगसाठी पण व्हिडिओ पाहिजे होती आणि मला पालखी पण बघायची होती, म्हणून आम्ही लोकं आलेलो पालखी बघण्यासाठी आणि ब्लॉगसाठी व्हिडिओ काढण्यासाठी, म्हणून नानीला घेऊन आलेली मी. आणि हा आपला सेकंड mini vlog होता. फर्स्ट mini vlog कोणी बघितला असेल तर पटकन जाऊन बघून घ्या. आणि हा mini vlog मी इथे सेंड करते, कारण की आता आम्ही घरी चाललो आहे. कोणाला आवडलं असेल नक्की चॅनलमध्ये लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यापुढे पण आपले भारी भारी ब्लॉग येतील, तर भारी भारी ब्लॉगसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब.